मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
पाचशे सुपा घेतलीस ना?
पाच आहे.
तेवढी उचलता उचलता नाकी नऊ आहे.
तरी पानं बारीक का ते फलं लाईट पण नाही त्याच्यात.
मग काहीच नाही, काय हळूहळू हे करतील ना. काय
बांधला असतंस ना जयश्री ह्याच्यात मला. हा, बांधला
हा, सफेदवाला कपडा घेतला असता ना, एकदम उत्तम झाला असता, कारण हलायला नाही.
नाही,
नाही, तोपर्यंत आरती करायला हवा.
वा आधी.
तर मंडळी, आता ओवशाचा कार्यक्रम चालू होणार आहे. तुम्ही आमच्यासोबत आता बघू शकता ओवसाचा नवीन ओवसा कसा असतो ते. मला पण नाही माहिती, मी पण बघायला येतोय. चला आमच्यासोबत.
यांची अरुण ना, अरुण. हो हो.
इथनं हात नको.
काय काय म्हणते हर्षदा?
उजलाव काय तुम्ही?
नाही, ते नाही विचारलं. नवीन सून जाईल.
हा, नवीन नवीन हो याची.
हा.
ए बाई धरा.
ती गौरीची
दोघी दोघी आहे.
सूर्य मस्त
दोघींनी दोन बाजून पकडा नाही तर
धर.
ती फक्त अर्ध हे करू दे, हळदी कुंकू आरती आणि असं गोल गोल फिरव.
लावलंस ना? केलंस ना?
लाईट पण
मग सकाळी किती वेळा गेली सकाळ?
नाही नाही, नवीन आपण
चालू आहे. तुला आता ही दुसरी.
वरती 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 घ्या, तिकडे घ्या ना.
एक मीना
एक चूक घे.
एक घे आणि सगळ्या देवांना वाणा फिरव.
आणि त्यांना जायला बाहेर. हो,
आणि मग दिन्या कुठं आहे? देवाला आधी देवाला ठेवू ना.
देवाला तो झाल्यावर दिन्या लावा, मग बाकी कुणाला द्यायचं तो दे.
मग देवाला ठेवून मग
पण पहिला त्या- त्याला दे.
ठेवी तसं.
वरती देवाला ठेवून मग सर्व करू.
निरंजन हे निरंजन घेतो.
एक एक हा घे निरंजन आपलं. सुपातच घे आता.
हा एखाद्याने निरंजनच घे.
एक एक वाहनच आहे.
आता तांदूळ घे.
हाय तांदूळ.
जा.
तू तिथे जा आता.
आपली साडी वर घे. आपली साडी वर घे ना.
तर आता अशा प्रकारे देवाची पूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा होत आहे आणि नवीन जोडप्यांचं सुद्धा नवीन वंशी पाच सूप, बाकीची सगळी फळं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. कॅमेरामॅन यश सोबत अमित गायकवाड. तर आता आपण आपल्या घरातल्या देवाला वंदन करण्यासाठी आलेलो आहोत वंशी घेऊन.
ठीक आहे.
महानगरपालिका.
नाहीतर काय
भाभी आता नको जातो, साईडला लाव, पार्किंग लाव.
हे असं कर.
लाव पार्किंग, पार्किंगला लाव. पण लावतोय.
अगं काय हात लावून
हा मॉडेल सेम आहे, पण ते स्क्रीन प्रिंटर होते ना, तर मला कन्फ्युजन होतं की नक्की बॉडी कोणाची डॅमेज आहे. हा आणि कोण होते माहिती. हा तो तो तेच सेन्सर मागे पुढे करतो ना, तो ऍक्च्युली बॉडीचा पार्ट आहे. सेन्सर जो आहे तो बॉडीवरतीच येतो त्या. हा हा मग मिडल बॉडी असते ना, तिच्यावरती तो सेन्सर माउंट केलेला असतो ऑलरेडी.
पडल.
हा मग तो मागे पुढे होतो.
नाही, एक सूप नाही, दोन किंवा ह्या सूप दे
हा एक सूप दे.
चेक चेक करतो ना.
आणि नंतर गणपतीची
कोणता बोला तुम्ही?
सूप दे, वाना ठेव ना.
Three four five. ठीक आहे चालेल, मी चेक करतो एकदा.
त्याला त्याच्या हातात दे आणि वाना ठेव. त्याच्या हातात फक्त दे आणि वाना ठेव.
हो
हा, पहिला आधी.
त्या- त्याच्या हातात फक्त दे सूप आणि तो ठेवील
चालेल चालेल, मी पाठवतो तुम्हाला.
काय?
बाजूला आणि पाया पड. की झाला. ही ठेव ना इकडं.
हा हा, तर नेक्स्ट पाय
काय वान काढ.
हे वान काढ, वान काढ. मला काढलीस तरी चालेल पाच.
हा, त्याला वाण दे, सूपच दे हातात असा.
तसंच द्यायचा वाण नाही काढायचा, तसंच द्यायचा पुरा ना, कारण त्यांचाच आहे ना मान.
दिला. हा. हम्म, दिलेला. आणि आता देवाची त्यांची काढून ठेव.
दिला ना तुला.
हा, ए, दाखवा इकडे बाई, व्हिडिओ मध्ये दाखवा ना मामा.
हा, तेच तर.
काय बघू?
कानातले कानातले
कानातले.
रोज घालायला.
दोन कानातले फिरत आता
नाही.
फिरायला.
झालं ना.
कुणी सपलं सोडला? मी सोडला.
त्यांच्या बरोबर गेले.
हो, इकडे ये आता. हो, इकडे ये आता.
कुठं?
त्यांना सूप द्यायला.
बाई लाईनी असती झाला.
हा हा व्हिडिओ करू त्यांची.
या येतात ना बाकीच्या.
ते आहे ना सुवर्ण.
तू ना घे विली कुठे आहे?
झाला मिलीला घेऊन.
आम्ही
मामी.
संपलं खाली.
ए मिली कुणाला?
हा घे. हो हो.
कुठे ते करंट तिकडचं?
अरे मी प्रयत्न विचारतो आता.
थांब, दिली होते.
तो घे ना.
आणलं नाही माझा.
एक नंबर होतो.
तीन चार पाच झाले माझ्या.
कुठे आहे?
हो.
तुमच्या
त्यात तुम्हाला बोललो होतो बाहेर ठेव म्हणून, ते
अरे दहा जणी पाठी का होत्या?
हळदी कुंकवाचं करंट
आज होता तो.
या घे त्या.
नाही, मी झालो.
मिली
हा, या तुमच्या, या आमच्या झाले.
आता इकडेच घे. फिरव तिकडे जरा, फिरव तिकडे जरा फिरव.
अरे जरा साईड बाबा.
हा.
ओ
हम्म, आलो आलो याच्यामध्ये.
ए लक्ष्मी, हा तो नाहीये तुमचा वाला नाही भेटला.
ते दिवे लावले मी कशाला बघितलं?
पाचच्या मिली पुढे
वास बस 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 बस.
मिली अरे तिथं जाय वाटलं तर इथं पण घ्या ना आता. हा ना, एकच एकच पाणी पाणी लय झालाय.
पाण्याचा एकच छान थोडा. येलो साडी. लय तर हा, बस.
हा देवा बापाला म्हणा घे सगळा सांभाळून घ्या. काय पण असू दे.
अरे बाप रे बाप, हे एवढे सुट्टी बिट्टी असतील का रे बघा काहीतरी. फुल पैसे.
पण असं होतं.
ते बसले दुसरं काय त्यांचं झालं त्यांचं करून.
असं बसायचं.
हो, इकडे बसा ना, असं इकडे उगच साईडला बसा.
असे असे बसा असे.
साड्या सांभाळा, साड्या सांभाळा.
साड्या सांभाळा.
हो
व्हिडिओ आहे. चला पैसे टाका आता बघू.
Card payment,
card payment चालेल.
कार्ड पूर्ण द्या, पासवर्ड पण द्या. दर महिन्याचा पगार काढतो.
card payment.
उलट कार्ड पेमेंट मध्ये जास्त फायदा आहे.
काय टाकेल ते घ्यायचं असं नाही.
जेव्हा टाकेल. नाही नाही नको नको अं, न- नाही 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 वे, एवढे.
नाही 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 नाही.
नाही, तिला ड्रेस पाहिजे होता ना ऍक्च्युली.
तर मंडळी, पावसाचा जोर वाढलेला आहे. आजचा आपला चौथा ब्लॉग आहे आणि चौथ्या सॉरी पाचवा ब्लॉग असेल आपला आज. आणि आज आपण मामाकडे आलेलो आहे. हा माझा मामा आहे, भगवान मामा. कुठे तुम्ही बघितला त्याला गाडीमध्ये तर मला नक्की कमेंट करून सांगा कुठे बघितलं असं तर. हा फिरतीवरती असं तुम्हाला भेटू शकतो. आत्ताच आपण देवाचे दर्शन घेतलेले आहेत आणि वाण सुद्धा देवाला दिलेला आहे. हा आमच्या मामाचा घर आहे आणि ही मम्मी यांची बहीण.
हा
हा चला आता आता आतमध्ये जाऊन बघूया आपण काय चाललंय यांचं.
ते आम्ही आलो म्हणून सांगू नको फक्त.
ना त्या माहीत झाला ते बोलत ती म्हणजे माझी का परत आली परत गेली.
लागली. त्याला टेम्पर लागली आम्ही आलो मुंबईपर्यंत खबर नाही.
हम्म.
बसा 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 बसा.
तर ही आस्थानातली आई आहे. आता इकडे काळोख आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नीट दिसणार नाही, पण दाखवतो तुम्हाला. मम्मीची मम्मी आहे आई आणि ह्या मामी आहेत. आता आपण कलबणीत गेलेलो, तिकडच्या कलबणीतल्या आहेत त्या, त्यांच्या वरतीच घर आहे इथं. तर आपण इकडे आता वडे बनवत आहेत. जसे आपण कलबणीत वडे खाल्ले तेच वडे आपण इथे पण खाणार आहोत.
हा.
आणि इकडे बकराचं मटण आहे, तिकडे कोंबडीचा होता. तर आपण आता ते खाऊनच निघणार आहोत. चला.
पाया पकड खाल्ले जा.
वर बसा.
बाबा पदार घ्या डोक्या, पदार डोक्या.
पदर डोक्यावर, हा.
हा
नाही तर पडतो.
हे काय
एक तास लावला साडी नेसायला,
बघ आता.
पदर नाही का त्यात?
नाही.
मी दिसणार नाही मला, तुम्ही जर पदर डोक्यावर टाकला तर. राहू दे, राहू दे, असं राहू दे, असं तरी राहू दे. येऊन झाला आम्ही नकर नाही मारत
सोय करा सोय.
यो का असं पाया पडणार, दोघांनी जोड्यान पडायचा. यो काय
हा.
पाया.
अरे हजार रुपये आईच्या गावात, हजार रुपये,
पहिले भाऊ
हजार रुपये
आणि असं जातं आहे.
अरे
दे दे.
ठीक आहे, चला.
बाय बाय, चला येतो येतो आम्ही येतो. बाय सांग बरं.
Bye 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 bye.
ए, कोणाचा बाय बाय करतो?